नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, EPS पेन्शनधारकांसाठी अतिशय मोठी बातमी. पेन्शनधारकांना या सुविधा मोफत मिळणार. जाणून घ्या सर्व माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका आणि सोबतच ही बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी निवृत्ती वेतन योजना म्हणजे EPS 95 ही भारतातील एक महत्त्वाची सामाजिक सुरक्षा योजना आहे, ज्याचा उद्देश निवृत्तीनंतर खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना आर्थिक सुरक्षा प्रदान करणे आहे. या योजनेअंतर्गत निवृत्ती वेतनधारकांना सध्या दरमहा केवळ 1000ची पेन्शन मिळत आहे, जी आजच्या महागाईच्या काळात अत्यंत कमी आहे. EPS 95 pension योजनेचे महत्त्व. मित्रांनो, EPS 95 pension योजनेचे महत्त्व हे आहे कारण की ती सेवानिवृत्तीनंतर लाखो कर्मचाऱ्यांना आर्थिक सुरक्षा प्रदान करते. सध्या 78 लाखाहून अधिक लोक या योजनेचा लाभ घेत आहेत. मात्र सध्याची पेन्शनची रक्कम खूप कमी आहे आणि ती वाढवण्याची गरज आहे. पेन्शनधारकांच्या मागण्या काय आहेत पहा मित्रांनो. गेल्या 7 ते 8 वर्षापासून EPS 95 अंतर्गत पेन्शनधारक त्यांच्या पेन्शनमध्ये वाढ करण्याची मागणी करत आहे. महागाई आणि वैद्यकीय खर्चाचा विचार करता मासिक 1000ची पेन्शन अपुरी असल्याचे त्यांचे म्हणणे आहे. त्यामुळे ती वाढवून 7500 रुपये करण्याचा प्रस्ताव केला आहे. EPS 95 अंतर्गत मुख्य समस्या. मित्रांनो, कमी पेन्शनची रक्कम. सध्याची 1000 प्रति महिना पेन्शन खूपच कमी मानली जाते. महागाई. वाढत्या महागाईमुळे जगणे कठीण झाले आहे. आरोग्य सेवा. पेन्शनधारक आणि त्यांच्या जोडीदारांसाठी मोफत वैद्यकीय सुविधांचा अभाव. पारदर्शकतेचा अभाव. अनेक वेळा अर्जामध्ये चुका होतात ज्या दुरुस्त केल्या जात नाहीत. कालबद्धता. प्रलंबित मागण्यांवर प्रक्रिया करण्यास विलंब होतो. सरकारी धोरणे. सरकारने यापूर्वी जाहीर केलेली किमान पेन्शन रक्कम पाळली जात नाही. भविष्यातील योजना. मित्रांनो, सरकारने आश्वासन दिले आहे की ते लवकरच एक महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ शकतात, ज्यामध्ये किमान पेन्शन वाढवण्याचा प्रस्ताव समाविष्ट असू शकतो. याशिवाय आरोग्य सेवा सुधारणे आणि इतर सुविधांची अंमलबजावणी करण्याच्या बाबतही विचार सुरू आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.